नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाळा संपला, आता थंडीला सुरुवात होते. म्हणजेच की थंडीला सुरुवात झाल्यानंतर जनावरांची काळजी कशी घ्यावी थंडीमुळे, तर आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीमुळे जनावरांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी, चला तर जाणून घेऊया. म्हणजेच की आता जनावरांना थंडी वाजू नये या गोठ्यात उबदार वातावरण ठेवावे. म्हणजेच की पडदे कवर लावून खिडक्या बंद ठेवाव्यात. लहान वासरे व कोरडे बंदिस्त आणि उबदार ठिकाणी ठेवावीत. थंड भागात पिवळे बल्ब, हीटर किंवा ऊब देणारे साधने वापरावी. म्हणजेच की पिवळे जर लाईट लावले आपण तर पिवळ्या लाईट हे गरमा उष्णतेचे काम करते, म्हणजेच की ते गोठ्यामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढवते. तर त्यासाठी हिवाळ्यामध्ये उल म्हणजेच की पिवळ्या कलरचे लाईट तिथे लावावे व दिवसा जनावरांना उन्हात सोडावे. गोठ्यातील डास, माशा आणि इतर कीटकांपासून बचावासाठी कीटकनाशके फवारणी करावी. आणि म्हणजेच की आता थंडीत जनावरांना ऊर्जायुक्त खाद्य देणे आवश्यक आहे. जसं की सरकी पेंड, शेंगदाणा पेंड यासारखे ऊर्जायुक्त खाद्य द्यावे. कोंबड्यांनाही ऊर्जायुक्त खाद्य देणे गरजेचे आहे. जनावरांना ओला व सुका चारा संतुलित प्रमाणात द्यावा. पावसाळ्यानंतरही किमान तीस टक्के सुका चारा आहारात ठेवावा. म्हणजेच की आता थंडी सुरू होण्यापूर्वी जंत निर्मूलन आवश्यक करा करावे. म्हणजेच की जंत निर्मूलनामुळे आतड्यामधील परजीवी नष्ट होतात व दूध उत्पादन आरोग्य सुधारते आणि लसीचा प्रभाव वाढतो. दर तीन महिन्यांनी जंत निर्मूलन करावे. म्हणजेच की स्थानिक पशु औषध दुकान किंवा पशुखाद्याकडे सल्ल्याने जनावरांना जंत निर्मूलन गोळी द्यावी. तर थंडीमुळे लाळ्या सुरकुत्या रोगांची विष्ण म्हणजेच की विषाणू जलद पसरतात. थंडीमुळे जनावरांना एफ एम डीने शेळ्या मेंढ्यांना अत्तविचार रोगांची लस देणे आवश्यक आहे. लसीकरणामुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लसीकरणानंतर हलका ताप आणि थकवा दिसू शकते, पण तो तात्पुरता असतो. वेळेवर लसीकरण केल्यास गंभीर रोगाचा धोका प्रमाणात वाढतो. थंडीत थंडीमध्ये म्हणजेच की लाळ्या सुरकुत्या लोकांचा विषाणू जलद गतीने वाढत असतो व पावसाळा संपला आता थंडीमुळे सुरुवात होते. अचानक होणारे या वातावरणाच्या बदलामुळे जनावरांनाही परिणाम होते. त्यामुळे ऋतूनुसार जनावरांना व्यवस्थापनासाठी आवश्यक ते बदल करावे. शेतकऱ्यांनीही जनावरांचा गोठा आणि आहार व्यवस्थेसोबत जंत निर्मूलन लसीकरण करणे आवश्यक आहे व रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी भर दिल्यास जनावरांचे आरोग्यही टिकाऊ म्हणजेच की टिकू शकतात जास्त काळासाठी. धन्यवाद.